हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज ना आपण उन्हाळी पदार्थांना आजपासून सुरुवात करणार आहोत तयार करायला. तर सगळ्यांचा आवडता चुलबुले मस्तपैकी वेफर्स हा उन्हाळी पदार्थ सगळ्यात पहिले आपण तयार करायला सुरुवात करणार आहोत. तर त्याच्यासाठी ना मी पहिल्यांदा ना बटाट्याचं वजन करून घेते. झालं असं की ना बटाटे मी बाजारातून आणले, पण मी ते ना वेगळे वेगळे आणायचीच विसरून गेले. तर मग म्हटलं चला त्याचं वजन वगैरे करून घेऊ. आणि ना बटाटे मी चार किलोचे वेफर्स करणार होते बटाट्याचे. बटाटे निवडताना एक छोटीशी तुम्हाला टिप्स सांगते की अशी मोठे आणि थोडेसे असे मातकट बटाटे बघून घ्यायचे. असे हिरवे डाग किंवा पिवळे डाग जर असेल तर ते बटाटे वेफर्ससाठी घ्यायचे नाही, नाहीतर मग ते पिवळट असे वेफर्स होतात आणि मग ते चवीलाही व्यवस्थित राहत नाही. आणि आपल्याला बटाटे कसे चांगले असले तर वेफर्स पण छान मस्तपैकी पांढरे शुभ्र होतात. त्याच्यामुळे अशा मातकट थोडेसे मोठे आणि डाग नसलेले असे छान बटाटे निवडून घ्यायचे आणि सोलनने बटाट्यांवरची साल ही व्यवस्थित काढून घ्यायची. तर हे सोललेले बटाटे आपण एका पाण्यामध्ये टाकत असतो. तर त्या पाण्यामध्ये ना तुरटीचा खडा तीन चार वेळेस छान मस्तपैकी फिरवून घ्यायचा आणि मग आहे ना हे बटाटे सोललेले त्या पाण्यामध्ये टाकत राहायचे. तर हे तुरटीचा खडासुद्धा फिरवण्यामागे एक कारण आहे की बटाटे ना जेव्हा आपण ह्या तुरटीच्या पाण्यामध्ये टाकतो वेफर्स करण्या अगोदर, तर हे बटाटे छान मस्तपैकी असे कडक होतात आणि त्याच्यामुळे ना एकसारखा असा वेफर्स आहे ना आपल्याला करायला, म्हणजे एकसारखा वेफर्स होतो. त्याच्यासाठी ना तुरटीच्या पाण्यामध्ये छान मस्तपैकी भिजत टाकायचे. सगळे बटाटे आपले सोलून झाले की मग आहे ना त्या तुरटीच्या पाण्यातून पुन्हा आपले सगळे बटाटे काढून घ्यायचे आणि ना दोन तीन पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे. अगदी तीन पाण्याने आपल्याला जर धुणं शक्य झालं नाही तर एक दोन पाण्याने तर नक्कीच हे सगळे बटाटे स्वच्छ मस्तपैकी धुवून घ्यायचे आणि पुन्हा पाण्यामध्ये ठेवायचे. आणि ना एक एक बटाटा काढून छान मस्तपैकी एकसारखे बटाट्याचे चिप्स तयार करायचे. आता चिप्स तयार करताना पण आपण जसं खोबरं वगैरे किसतो ना तर त्या पद्धतीने ना किसायचं नाही. थोडंसं प्रत्येक बटाटा किसताना थोडासा वेळ घेऊनच बटाटा किसायचा, त्याच्यामुळे बघा एकदम एकसारखे आणि छान असे गोलाकार आणि थिकनेससुद्धा त्यांचा म्हणजे थिनसुद्धा एकसारखे छान होतात. त्याच्यामुळे बटाटा वेफर्स जेव्हा आपण वेफर्स तयार करतो ना तर त्यावेळेस छान मस्तपैकी त्याचे चिप्स तयार करतो किसणीतून, तर त्यावेळेस व्यवस्थित त्याला वेळ देऊन आणि मगच त्याचे चिप्स बनवायचे आणि ते चिप्स बनवून ते एका पाण्यामध्ये टाकायचे. आता मी इथे पंचपात्रीमध्ये टाकलेले होते आणि इथे माझे सगळे बटाटा वेफर्स तयार झालेले आहे. आणि त्यानंतर आहे ना मग मस्तपैकी हे जे चिप्स जे आहे ते छान धुवून घ्यायचे, दोन तीन पाण्याने चांगले व्यवस्थित धुवायचे, म्हणजे त्याच्यामधलं जे काही स्टार्च आहे ते सगळं निघून जातं. तर जेव्हा ते स्टार्च सगळं निघून जातं ना तर बटाटा वेफर्स छान मस्तपैकी पांढरे शुभ्र व्हायला मदत होते. आणि ना चिप्स एकसारखे जर केले ना तर मग त्याच्यामध्ये ना असं चिरणं वगैरे हे नाहीतर कुठे पातळ कुठे जाड झाले का मग त्याला चिरा वगैरे पडून जातात. आणि ना काय करायचं, छान एकदम स्वच्छ धुतल्यानंतर आता बघा हे दोन्ही पण मी व्यवस्थित धुवून आणि रात्रभर पाण्यामध्ये हे तसेच ठेवणार आहे. आता पाण्यामध्ये ठेवण्या अगोदर त्याच्यात छान मस्तपैकी तुरटीचा खडा आहे
पाच ते सहा वेळा फिरवून आणि थोडीशी तुरटी पाण्यामध्ये पण टाकून द्यायची आहे.
म्हणजे मग रात्रभर ते व्यवस्थित राहतात. आता ही दुसऱ्या दिवशी सकाळी मी अंदण ठेवलेलं आहे चिप्ससाठीचं आणि त्याच्यामध्ये ना मीठ टाकलेलं आहे. आता आपण जेव्हा चिप्स धुण्यासाठी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे मी, तर त्याच्या अगोदर पण आहे ना आपण दोन तीन वेळेस तुरटीचा खडा ह्या पाण्या त्या चिप्समध्ये चिप्सचं पाणी जे असतं त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आहे ना फिरवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवायचे आणि एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून मस्तपैकी निथरायचे आणि पूर्ण निथरलेले चिप्स जे आहे ते ह्या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं. आता उकळत्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यावर छान झाकण ठेवायचं आणि जास्त शिजवायचे नाही बटाटे. ऑलरेडी आपण जेव्हा बाहेरून चिप्स आणतो तर ते काही जास्त म्हणजे ते काही शिजवलेले वगैरे नसतात, ते ऑन the spot केलेले असतात तरी ते एवढे सुंदर लागतात. त्याच्यामुळे चिप्स जास्त शिजवायचे नाही, एक जस्ट फक्त त्याला छान मस्तपैकी वाफ द्यायची, कारण जास्त ओव्हरकुक जर झाले ते तर ते पिवळट पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जर आपल्याला चविष्ट पाहिजे असेल तर आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये फक्त त्याला होऊ द्यायचं, असं की आपला थोडासा असं बोट जर लागला तर थोडासा जोर देऊन ते व्यवस्थित शिजल्यासारखे आपल्याला दिसले पाहिजे. असं आपल्याला वाटलं की एक पाच मिनटं साधारणतः आता मला लागलेलं आहे, पाच ते सहा मिनटं मी प्रत्येक बॅच ही पाच ते सहा मिनटं शिजवू दिली आणि त्याच्यानंतर छान लगेचच ते आहे ना एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. चाळणीमध्ये काढले म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी ना निथरून जातं आणि मग ते आपल्याला टाकायला आहे ना सोपे जातात.
तर मग मी काय केलेलं आहे आता बघा, पहिल्यांदा माझे ना मला थोडंसं ते झाल्यासारखे वाटले नाही, मग पुन्हा मी एक दोन मिनटं ठेवलं आणि त्याच्यानंतर, कारण कंप्लीट सहा मिनटं प्रत्येक बॅचला आपल्याला आहे ना पहिल्या बॅचलाच अंदाज करून घ्यायचा की आपल्याला किती मिनटं लागणार आहे. त्याच्या अंदाजानुसार आपण जर पुढच्या बॅचचा विचार करत जर गेलो ना तर मग ते आपल्याला सोपं जातं. मग त्याच्यामुळे पहिल्याच बॅचला मी बरोबर सहा मिनटं मला लागली. आणि आपल्या हीटवर पण अवलंबून असतं की आपल्याला गॅसची फ्लेम कशी आहे, त्याच्यानुसार तुम्ही तुमचा अंदाज ठरवू शकता. आणि त्याच्यानंतर मग असा झाऱ्या घ्यायचा आणि त्या झाऱ्याने छान मस्तपैकी ब ते चिप्स जे आहे ते त्या पातेल्यामधून काढून घेते आहे. आता जेव्हा मी काढून घेतले त्यावेळेस एकही बटाटा चिरला नाही किंवा म्हणजे मला कुठल्याच प्रकारचा काढताना त्रास झाला नाही. नाहीतर जर त्याच्यामध्ये जर व्यवस्थित आपण जास्त तुरटी पण जास्त फिरवायची नाही त्याच्यामध्ये, आणि तुरटीच्या पाण्या तुरटीमध्ये जे बटाटे आपण भिजत घालतो तर ते पण व्यवस्थित आहे ना धुवून घ्यायचे, नाहीतर मग त्याला आहे ना असा तुरकट पण वास येतो. तर असा कोरट वास पण यायला नाही पाहिजे किंवा कोरट चव पण नाही आली पाहिजे. अशा पद्धतीने छान मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे मग ते एकदम व्यवस्थित चवीला लागतात. तर मग मी आता काय केलेलं आहे, हे सगळे जे वेफर्स आहे, चिप्स आहे तयार झालेले, ते वन बाय वन सगळे ते एका टोकरीमध्ये काढून घेते आहे. त्याच्यातलं पाणी सगळं निथरून गेलं पाहिजे याच्यासाठी ना मी एका चाळणीमध्येच काढते, म्हणजे झाऱ्यातून पण पाणी निथरतं आणि ह्या चाळणीतून पण पाणी निथरतं. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी एक एक करत हे सगळे चिप्स आपलं काही पण असं एक पातळ कोरडा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर क कपडा म्हणा किंवा साडी म्हणा असं पा पातळ घ्यायचं आणि त्याच्यावर छान मस्तपैकी एक एक करत हे चिप्स मी आता सुकत घालणार आहे. तर सुकत घालताना सुद्धा मी तुम्हाला एक टीप देणार आहे की जेव्हा तुम्ही सुकत घालाल तर हे ऊन येण्या अगोदर म्हणजे साधारणतः आता उन्हाळ्यामध्ये आठ वाजेच्या अगोदर ऊन म्हणजे सू सूर्यप्रकाश येत असतो आठ वाजेनंतर, तर आठ वाजेच्या अगोदर एखादा तास आपण हे टाकले गेले पाहिजे आपल्याकडनं, कारण माझ्या शेवटच्या बॅचला पण थोडासा उशीरच झाला, पण माझे जे पहिले चिप्स आहे हे आठ वाजेच्या अगोदरच टाकले गेलेले होते. सावलीमध्ये छान मस्त पैकी त्याच्यातलं पाणी निथरून गेलं, ते सुकून गेले की नंतर मग उन्हामध्ये छान वाळले जातात, ते सुकले जातात आणि मस्त पांढरे शुभ्र असे चिप्स तयार होत असतात.
तर उलथून पालथून एकदा टाकले की छान मस्तपैकी सहा ते सात तासामध्ये ऊन उतरेपर्यंत छान मस्तपैकी चिप्स सुकून जातात, वाळून जातात. आणि बघा किती सुंदर मस्त पांढरे शुभ्र असे आपले पोटॅटो चिप्स तयार झालेले आहे. आणि आता आपण मस्तपैकी तळून बघणार आहोत कसे झालेले आहेत ते. पोटॅटो चिप्स तळताना आहे ना ते फक्त कमी आचेवर तळायचे, कारण जर समजा जर गॅस जर जास्त झाला किंवा तेल जर जास्त कडक तापलं तर ते ना कमी करून घ्यायचं किंवा गॅस बंद करायचं. तर असे मस्तपैकी पांढरे शुभ्र आपले बटाटा वेफर्स किंवा चिप्स तयार झालेले आहे आणि लाल तिखट टाकून छान मस्तपैकी आता मी सर्व केलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.